नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon शोमध्ये तुमचं स्वागत. 15 एप्रिल 2025 रोजी शासनानं एक शासन निर्णय प्रसिद्ध केलेला होता. हा शासन निर्णय काय होता, तर राज्यात शेतकऱ्यांसाठी 15 एप्रिल 2025 पासून शेतकरी फार्मर ID म्हणजेच शेतकरी नोंदणी क्रमांक हा अनिवार्य करण्यात आलेला आहे कृषी विभागाच्या सर्व योजनांसाठी. कृषी विभागाच्या योजनांचा लाभ घ्यायचा असेल तर शेतकरी नोंदणी क्रमांक हा अनिवार्य करण्यात आलेला आहे. परंतु आत्तापर्यंत या योजनेमध्ये, या प्रकल्पामध्ये किती शेतकऱ्यांनी नोंदणी केलेली आहे, ज्या शेतकऱ्यांनी नोंदणी केलेली नाही आहे त्या शेतकऱ्यांना कोणत्या योजनांपासून वंचित राहावं लागू शकतं आणि त्यासोबतच या योजनेसाठी किंवा या प्रकल्पाअंतर्गत कोणत्या तारखेपर्यंत शेतकरी नोंदणी करू शकतात, असे विविध प्रश्न आम्हाला शेतकऱ्यांकडून विचारण्यात आलेले होते आणि त्यामुळं या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपण आजच्या the Agrowon शोमध्ये समजून घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आतापर्यंत म्हणजेच 30 मे 2025 पर्यंत कृषी विभागानं दिलेल्या आकडेवारीनुसार 30 मे 2025 पर्यंत या योजनेत जवळपास 1,29,737 शेतकऱ्यांनी नोंदणी केलेली आहे. आपल्याला माहिती आहे की राज्यामध्ये जवळपास 1,71,00,697 शेतकरी आहेत जे agristack नोंदणीमध्ये स्वतः शेतकरी नोंदणी करून फार्मर ID हे मिळवू शकतात. परंतु आत्तापर्यंत 1,29,737 शेतकऱ्यांनी नोंदणी केलेली आहे. त्यामध्ये फार्मर IDसाठी अप्रूव्हल जे काही दिलेलं आहे ते कृषी विभागानं आत्तापर्यंत 1,29,00,429 शेतकऱ्यांना दिलेलं आहे. म्हणजे 1,29,00,429 शेतकऱ्यांना त्यांचा शेतकरी क्रमांक जो काही आहे, ओळख क्रमांक जो आहे तो मिळालेला आहे. आणि त्यामुळं शेतकऱ्यांनी आता या पद्धतीचे जे काही शेतकरी फार्मर ID जे काही आहेत ते डाउनलोड करण्यासाठी सुद्धा सुरुवात सुद्धा केलेली आहे, अशी सुद्धा कृषी विभागानं माहिती दिलेली आहे. खरं तर यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न जो शेतकऱ्यांकडून विचारला जात होता की agristack या नोंदणीसाठीची नेमकी शेवटची तारीख कोणती आहे, तर यासाठी अद्यापही कुठलीही शेवटची तारीख नाही आहे असं कृषी विभागानं स्पष्ट केलेलं आहे. आता हा व्हिडिओ पाहताना बरेच शेतकरी असंही म्हणतील की आम्ही शेतकरी ओळख क्रमांक काढलं नाही तर नेमकं काय होणार. तर सर्वात आधी तुम्हाला हे माहिती पाहिजे की तुम्ही हमीभाव योजनेपासून वंचित राहू शकता, त्यासोबतच तुम्हाला पीक कर्ज घेता येणार नाही. त्यासोबतच जर का पीक कर्जाची परतफेड असेल किंवा कर्ज माफी असेल तर ती करताना, ती घेताना सुद्धा तुम्हाला अडचणी येऊ शकतात. त्यासोबतच महाडीबीटीच्या ज्या काही योजना आहेत त्या सगळ्या योजनांसाठी हा जो काही शेतकरी ओळख क्रमांक आहे तो अनिवार्य करण्यात आलेला आहे. त्यामुळे तुम्ही या सगळ्या लाभापासून वंचित राहू शकतात. आता खरीप हंगाम तोंडावरती आलेला आहे आणि त्यामुळं प्रमाणित बियाणे यासाठी 100% अनुदान हे दिलं जात आहे राज्य सरकारकडून आणि त्याची जी काही अंमलबजावणी आहे ती महाडीबीटीच्या अंतर्गत केली जाते. परंतु ज्या शेतकऱ्यांनी नोंदणी केलेली नाही आहे त्यांना हे अनुदानित बियाणं मिळणार नाही किंवा घेता येणार नाही, त्यासाठी ते शेतकरी पात्र असणार नाही आहेत. शेतकऱ्यांना या योजनांपासून या लाभापासून जर का वंचित राहायचं नसेल तर शेतकऱ्यांनी तातडीनं हे ॲग्रीस्टॅकवरनं नोंदणी करून शेतकरी ओळख क्रमांक मिळवणं महत्त्वाचं आहे. आपण ते कसं मिळवायचं शेतकऱ्यांनी मोबाईलवरूनच, यावरती एक व्हिडिओ केलेला आहे, त्याची लिंकसुद्धा आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुमच्यासाठी दिलेली आहे, ते पाहून तुम्ही नोंदणी करू शकता. दुसरीकडे शेतकऱ्यांचा एक असा सुद्धा मुद्दा आहे की ज्यावेळेस आम्ही शेतकरी म्हणून नोंदणी करण्यासाठी ॲग्रीस्टॅकच्या वेबसाईटवरती जातो त्यावेळेस आम्हाला अनेक प्रकारचे अडचणी आणि समस्या ह्या उद्भवतात. त्यामध्ये बऱ्याचदा तर ही वेबसाईट बंद असते, त्यामुळं तिथे लॉग इन करताना अडचणी येतात आणि रजिस्ट्रेशनही होत नाही. तर अशा वेळेस शेतकरी एकतर आपल्याला माहिती आहे की स्वतः नोंदणी करू शकतात किंवा CSC सेंटरवरून सुद्धा याची नोंदणी करता येऊ शकते. परंतु जर दोन्ही बाजूनं दोन्ही ठिकाणी जर का नोंदणी करताना अडचणी आल्या तर महसूल किंवा कृषी विभागाच्या स्थानिक पातळीवरती जे काही अधिकारी आहेत त्यांच्याशी भेटून तुम्ही या प्रकारच्या ज्या काही अडचणी आहेत, समस्या आहेत त्याबद्दलची त्यांना माहिती द्या, ते तुम्हाला मदत करतील असंही कृषी विभागानं सांगितलेलं आहे. नमो सन्मान निधी आणि PM किसानचा हप्ता हा जूनमध्ये वितरित करण्यात येणार आहे. त्यामुळं जर शेतकऱ्यांनी शेतकरी ओळख क्रमांक जर का काढलेला नसेल तर शेतकऱ्यांना जूनचा जो काही PM किसानचा आणि नमो शेतकरी महासन्मान निधीचा हप्ता जो आहे त्यापासून वंचित राहावं लागू शकतं. त्यासोबतच महाडीबीटीच्या ज्या काही योजना आहेत त्याचा सुद्धा लाभ शेतकऱ्यांना घेता येणार नाही. त्यामुळे कृषी विभागानं सगळ्या शेतकऱ्यांना आवाहन केलंय की तुम्ही आत्तापर्यंत जर का शेतकरी ओळख क्रमांकासाठी अर्ज केलेला नसेल, नोंदणी केलेली नसेल तर लगेच ताबडतोब नोंदणी करून घ्या, जेणेकरून तुमच्याकडून कुठल्याही योजनांचा लाभ हा चुकणार नाही. तर आता ॲग्रीस्टॅकमध्ये नोंदणी करताना तुम्हाला काही अडचणी आल्यात का? तुमचे ॲग्रीस्टॅक नोंदणीबद्दलचे काही प्रश्न आहेत का? कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून सांगा. तुम्ही नोंदणी केली आहे की नाही? हो असेल तर हो, नाही असेल तर नाही, तेही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. मी दररोज संध्याकाळी 6 वाजता Agrowonच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही Agrowonच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. आपण पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.